स्वप्न नेहमी माणसाला जगण्याचं बळ देतात. ज्या गोष्टी प्रत्यक्षात घडाव्या असं आपल्याला वाटायला लागतं ना, त्याचीच स्वप्न आपल्याला पडायला लागतात. आणि हीच मनोभावना शांताबाईंनी एका सुंदर गीतातून व्यक्त केली आहे. स्वप्नातल्या सुखाचा स्वप्नीच वेध घ्यावा. ऐकूया ते गीत, ही वाट दूर जाते.
जेथे मिळे धरेला आभाळ वाकलेले, अस्ताचलास जेथे रविबिंब टेकलेले, जेथे खुळ्या ढगांनी, जेथे खुळ्या ढगांनी रंगीन साजल्या माझ्या मनातल्या का, तेथे असेल रावा, ही वाट दूर जाते, ही वाट दूर जाते.
सोपे शब्द आणि आशय घनता हे शांताबाईंच्या लेखनाचं वैशिष्ट्य मानलं जातं. खास करून कृष्णाच्या बाललीला, त्याचप्रमाणे निसर्ग, तिथली गाई गुरं, वासरं, यशोदा मातेला कृष्णाबद्दल वाटणारी काळजी, हे सगळं एका सुंदर गीतात शांताबाईंनी किती लढीवाळपणे लिहिलंय बघा बरं.
डोळ्यातली बाहुली तू राजा सोन्या रे, उजळीत आला जणू चैत चांदवारे. सूर्य येता माथी तुझे पोळतील पाय, संगे चाले श्रीराम सुराम. कान्हू घेऊन जाय राणी धेनू घेऊन जाय, संगे चाले श्रीराम सुराम. मागे बोले माय, मागे बोले माय.
मंडळी, पिढी बदलली तरी शांताबाईंचे शब्द मात्र कायम टिकून राहिलेले आहेत. बाबूजी म्हणजे सुधीर फडकेंसाठी तोच चंद्रमा नभात लिहिणाऱ्या शांताबाई त्यांचेच चिरंजीव श्रीधर फडके यांच्यासाठी एक प्रेमगीत लिहिताना म्हणतात, मी कशी तुझ्या सवे चुकले वाट रे, सांगना घनरानी साजणा.
किती अधीर अधीर भाषा प्रीतीची, किती अधीर अधीर भाषा प्रीतीची. मन माझे मन माझे मन बोलत नाही ग माझे, किती लाजे किती लाजे किती लाज रे मन ग माझे. एक शपथ शपथ त्याला भीतीची, एक शपथ शपथ त्याला भीतीची. हृदया रे हृदया रे बोलना, घनरानी घनरानी साजणा.